श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanketमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ 12 नोव्हेंबर काळभैरवनाथ जयंती यावर आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणती सेवा करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काळभैरव अष्टक ही सगळ्यात अतिउच्च कोटीची सेवा ही काळभैरवनाथांची आहे. ज्या व्यक्तीला बाह्य बाधा आहे, त्यासोबतच घरामध्ये बाह्य शक्ती वावरत असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, लक्ष्मी टिकत नसेल, त्यासोबतच हिंसक प्राण्यांपासून संरक्षण सुद्धा होण्यासाठी आपण काळभैरव अष्टकाचं पठण करू शकतो. त्यासोबतच भय सुद्धा नाशन होतं. काळभैरव अष्टक हे आपल्याला फक्त सायंकाळी पठण करायचं आहे. ज्या व्यक्तीला याचा त्रास असेल त्या व्यक्तीने पठण केलं तर अतिउत्तम. 1 किंवा 11 वेळा आपल्याला काळभैरव अष्टक पठण करायचं आहे. तर काळभैरवनाथ जयंतीच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, लिंबू, थोडासा ठेचा केला तर ठेचा, आपल्याला हा नैवेद्य काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन दाखवायचा आहे. जर मंदिर नसेल तर आपल्याला भगवान शिवांचं म्हणजेच महादेवांचं जे मंदिर आहे तेथे जाऊन आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच नारळ, खडीसाखर ही अर्पण करायची आहे. ज्याला फोडायची इच्छा आहे तो फोडू शकतो. ओके. तर त्यासोबतच तुम्ही काळभैरव अष्टकाची 1 किंवा 11 वेळा सेवा त्या मंदिरामध्ये घ्यायची आहे. पण असं म्हणू नका की माझ्यापासून 1 किलोमीटरला काळभैरवनाथांचं मंदिर आहे, पण माझ्या दारातच महादेवांचं मंदिर आहे म्हणून मी तिथं जाईल. काळभैरवनाथांचं मंदिर असेल ते सोन्याहून पिवळं आहे, तिथेच जाऊन तुम्ही ही सेवा रुजू करायची आहे. त्यासोबतच बाजरीच्या भाकरीचा नैवेद्यसुद्धा तिथं दाखवायचा आहे व नारळ खडीसाखरसुद्धा तिथं अर्पण करायची आहे. 1 किंवा 11 वेळा काळभैरव अष्टकाचं पठण आपल्याला तिथं घ्यायचं आहे. त्यासोबत जिलेबी ही प्रसाद म्हणून तुम्ही वाटू तिथे शकता. तर तिथून जेव्हा तुम्ही दर्शन घेऊन येता तिथून कोणाच्याही घरी न जाता आपल्याच घरी यायचं आहे. त्यासोबतच तुमच्या घरात जर वादविवाद होत असेल तर तुम्ही रोज सायंकाळी 1 किंवा 11 वेळा काळभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. अमावस्या पौर्णिमेला आपल्याला पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन थोडी अगरबत्तीची रक्षा जी आपल्या देवघरामध्ये असते ती रक्षा टाकून 1 किंवा 11 वेळा काळभैरव अष्टक पठण घेऊन 1 किंवा 11 वेळा वल्गासूक्त पठण घेऊन ती आपल्या परिसरामध्ये म्हणजे घराच्या आवारामध्ये टाकायची आहे. यामुळे वाईट शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होईल, त्यासोबतच हिंसक प्राण्यांपासून संरक्षण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.